जी घटना घडली ती निश्चित स्वरूपामध्ये मानवता मानवताच्या दृष्टिकोनातून झालेली एक खूप वाईट घटना आहे. कारण की आपण प्रत्यक्ष बघितलं असेल की तिथे विचारून विचारून हत्या केली गेलेली आहे आणि ही घटना म्हणजे हिंदूंवर केलेली घटना ही निषेधार्थ आहे. म्हणून आजच्या शोकसभेमध्ये नंदुरबार नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब पक्षाकडनं मी या घटनेचा निषेध करतो.
देशवासीय मृत्युमुखी पडलेत आणि त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि जे आपल्याला सोडून गेले, ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज शहादा शहरामध्ये सर्वप्रथम मूक मोर्चा काढून मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच मोठ्या संख्येने शहादा शहरातील आणि परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी लोक जमले. जात, धर्म, पंथ सगळं विसरून जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध करण्यासाठी सर्व धर्मातील, सर्व क्षेत्रातील लोक एकत्रित येऊन त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. मी पुन्हा एकदा
मुसलमान प्रेमाने भावाने एक संबोधन जे इथं जगता आहेत ते त्यांना सहन होत नसेल, म्हणून ही आमच्या आणि तुमच्यामध्ये दुरी फळवण्यासाठी केलेले कृत्य असू शकतो असं मी मानतो आणि पुनश्च एकदा त्यांना माझे मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करीत माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कृत्यामुळे निर्माण झालेला आहे किंवा होण्याच्या मार्गावर तो प्रवाह गतीत होत आहे. ते होऊ नये, ते होऊ नये. या ठिकाणी सांगावं असं हे पण वाटतं आपल्याला की एक घोडेस्वार त्या ठिकाणी मुस्लिम होता, त्याने सांगितलं ये मेहमान है, ये मैं होने नहीं दूंगा, हे करू नका. आणि त्याला देखील या अतिरेक्यांनी बंदुकीच्या गोळीने मारून टाकलं. तो मुसलमान काश्मीरी मुसलमान जरी असला तरी तो भारतीय मुसलमान आहे आणि त्या भारतीय मुसलमानाचा स्वाभिमान इथल्या देशातल्या तमाम मुसलमानांनी आदर्श म्हणून डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या भारतीय मुसलमानाला देखील शहीदचा दर्जा दिला गेला पाहिजे. मी कधी कधी विचार करतो, काही अमानवतावादी कृत्य करणारी माणसं ही माणुसकीला शोभतच नाही. शत्रुत्व असावं, बदला असावा, द्वेष असावा, मात्र तो अशा पद्धतीने घ्यावा आणि करावा हे माणुसकीला शोभत नाही. त्या परिवारावर काय हालत असेल तेवढ्या क्षणात आणि तेवढ्या वेळेत पतीला गोळी मारून मारलं गेलंय, त्या पत्नीला त्याच्या मुलाला काय वाटत असेल? आपण सगळेजण त्या ठिकाणी आहोत हे गृहीत धरून ते चित्र आपल्या डोळ्यासमोर आणा ज्याच्यात हृदय असेल, माणुसकी असेल, विचार असतील, मन असेल, तन असेल, त्याला ही घटना कदापि सहन होणारी नाही.